खून, दरोडा, मारामारी, खंडणी यासारखे गंभीर गुन्हे दाखल असलेला कुख्यात गुंड नीलेश घायवळ हा सध्या विदेशात असून त्याचे लोकेशन लंडन येथे आहे, असे बोलले जात असताना पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी तो सध्या स्वित्झर्लंडमध्ये असल्याचे स्पष्ट केले आहे. नुकताच निलेश घायवळसह त्याच्या टोळीवर कोथरूड पोलिसांनी मकोकाची कारवाई केली. एका तरुणावर गोळीबार करून लगेच 10 मिनिटात दुसऱ्या तरुणावर धारदार हत्याराने वार करून घायवळच्या टोळीतील सदस्यांनी 2 आठवड्यांपूर्वी दोन तरुणावर वार केले होते. या प्रकरणी त्यातील काही आरोपींना अटक करताना त्याच्यासह इतरांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान गुन्ह्याच्या अनुषंगाने निलेश घायवळची माहिती घेतल्यानंतर तो पुण्यात आणि अहिल्यानगर परिसरात नसल्याचे निष्पन्न झाले होते. प्रत्यक्षात त्याची माहिती घेतल्यानंतर त्याचे लोकेशन सध्या स्वित्झर्लंड येथे असल्याचे निष्पन्न झाले आहे. दरम्यान घायवळला देण्यात आलेला पासपोर्ट संदर्भातही पुणे पोलिसांकडून चौकशी सुरू केली आहे. दरम्यान त्याला पासपोर्ट अहिल्यानगर येथील अधीक्षक कार्यालयातून देण्यात आला आहे. त्याला मिळालेला पासपोर्ट आणि व्हिसा गुन्हेगारी रेकॉर्ड असताना कसा मिळाला, असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होत असून पुणे पोलिसांनी याबाबतची चौकशी सुरू केली आहे. त्याने पासपोर्ट कधी, केव्हा, कसा मिळवला त्या दृष्टीनेही पुणे पोलीस चौकशी करत असल्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले.